नमस्कार मित्रांनो, नेहमीच प्रमाणे मॉर्निंग वॉकला निघालो आहे मी. रोज सकाळी मी मॉर्निंग वॉकला जातो. आता तुम्ही म्हणाल मॉर्निंग वॉक ही सकाळीच असते, संध्याकाळी किंवा दुपारी मॉर्निंग वॉक नसते. एनिवेज, जोक अपार्ट, पण मी रोज मॉर्निंग वॉकला जातो ते साधारण घरापासून जवळच शहरामध्ये एक दोन चार किलोमीटर जातो. आज थोडं शहरापासून लांब मॉर्निंग वॉक करण्यासाठी जाण्याचा मी एक संकल्प घेतलाय. बघूया किती किलोमीटर मी आज जाऊ शकतो.
विरार ईस्ट वेस्टला जोडणारा हा ब्रिज आहे ज्याच्यावरून मी आता चालतोय. समोरच आपल्याला श्री जीवदानी देवीचं मंदिर दिसतंय. ही मुंबईची लाईफलाईन लोकल ट्रेन ब्रिज खालून जाते आहे. सकाळचे साधारण पावणेसात सात वाजलेत आणि आपल्याला समोर छान असा सूर्योदय होताना दिसतोय.
मुंबई हे एकमेव असं शहर असेल जिथे रेल्वेमुळे शहराचे दोन विभाग ईस्ट आणि वेस्ट असे झालेले आढळतात. समोर ही जी टेकडी आपल्याला दिसते इथे एक शंकराचं मंदिर आहे. लहानपणी आम्ही जेव्हा या टेकडीवरती यायचो तेव्हा आम्हाला ही टेकडी शहरापासून लांब वाटायची, परंतु आता ही टेकडी शहराचाच एक भाग झालेली आहे. मगाशी ब्रिजवरून आपण श्री जीवदानी देवीचा डोंगर बघितला, ती फ्रंट साईड होती. त्याच डोंगराची आता ही बॅक साईड आहे. रस्त्याच्या मध्यभागी असलेल्या डिवायडरमध्ये ही छानशी लाल, गुलाबी, पिवळी, पांढरी बोगनवेल लावलेली आहे.
जवळजवळ दोन तास होत आले मी शहरापासून लांब चालतोय. शहरही संपत नाहीये, प्रदूषणही संपत नाहीये. प्रदूषणापासून लांब यावं म्हणून मी इथे वॉकला आलो. अजून थोडं पुढे जाऊन बघूया वातावरणात काही बदल होतोय का. साधारण दर एक सेकंदानी माझ्या मागून वाहन जात आहे. समोर तुम्हाला ब्रिज बांधण्याचं काम चालू झालेलं दिसतंय. या खालून एक रेल्वे ट्रॅक जातोय. आपण पुढे जाऊन त्याचंही शूटिंग करूया.
ही railway J N P T to Delhi अशी केवळ गुड्स ट्रेनसाठी आहे.
हा बघा, समोर एक <clears throat> बोगदा देखील बांधण्यात आलेला आहे. ट्रॅक अजून सिंगलच टाकण्याचं काम चालू आहे. माझ्या मागे तुम्ही बघतायत काही डोंगर दिसतायत. आता ते तितके हिरवेगार राहिले नाही. पावसाळ्यानंतर हे डोंगर फार हिरवेगार आणि सुंदर दिसतात. इथे दोन्ही बाजूला डोंगर आणि झाडं असल्यामुळे अंशतः प्रदूषण कमी दिसतंय. जंगल खात्याने इथे बरीचशी झाडाची लागवड केलेली आहे. अ, झाडं सध्या शुष्क झाली आहेत, परंतु आज नाही तर उद्या इथे हिरवं जंगल उभं राहील अशी आशा आपण नक्कीच ठेवू शकतो. ऊन आता बऱ्यापैकी जाणवू लागलंय.
वाटेत आपल्याला हा डेरेदार गुलमोहराचा वृक्ष दिसतोय. याला इंग्लिशमध्ये मे फ्लॉवर असं म्हणतात, कारण या वृक्षाला मे महिन्यातच फुलं येतात.
मित्रांनो, विरार वेस्ट म्हणजे मी जिथे राहतो तिथून ते मुंबई अहमदाबाद एक्सप्रेसवेवरती विरार फाटा हे अं-, हे अंतर मी, अ, चालण्याचा संकल्प केला होता आज सकाळी आणि, अ, हा संकल्प, अ, पूर्ण देखील, अ, होतोय. अ, माझ्या समोरच, अ, मुंबई एक्स अहमदाबाद एक्सप्रेस हायवे आहे. चला तुम्हाला दाखवतो मी. ऊन जास्त असल्यामुळे व्हिडिओमध्ये तो मुंबई अहमदाबाद एक्सप्रेस हायवे नीट कव्हर होत नाहीये, कारण आपण अगेन्स्ट लाईट व्हिडिओ शूट करतोय.
चला थोडं अजून जवळ जाऊन शूट करूया.
माझ्या मागे तुम्ही बघताय Mumbai Ahmedabad expressway, mission complete. तर अशा पद्धतीने माझा हा साधारण नऊ किलोमीटर चालण्याचा संकल्प पूर्ण झाला आहे.
नऊ किलोमीटर नॉनस्टॉप चालण्याचा संकल्प करून मी आता ऑटो पकडून परतीच्या प्रवासाला लागलो आहे. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की कळवावे. धन्यवाद.